खारघर सेक्टर चौदामधील कब्रस्तानासाठी सिडकोने दिलेल्या जागेचा अवैधपणे मशीद आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी वापर होत असल्याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेऊन तक्रार केली आहे. या जागेवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करण्यात आले असून यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, चिटणीस ब्रिजेश पटेल, खारघर शहर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील आणि युवा मोर्चाचे खारघर अध्यक्ष मितेश पाटील हे देखील उपस्थित होते. आमदार ठाकूर यांनी निवेदनात म्हटले आहे की, पनवेल मतदारसंघातील खारघर सेक्टर चौदा येथील जागा सिडकोने कब्रस्तानासाठी राखीव ठेवली आहे. मात्र या जागेचा हेतुपुरस्सर मशीद म्हणून वापर केला जात आहे. येथे मोठ्या प्रमाणात नमाज पठण आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचे नियमित आयोजन केले जात आहे. हे अत्यंत चुकीचे आणि संतापजनक आहे. यामुळे परिसरातील सामाजिक सलोखा धोक्यात आला असून आजूबाजूच्या नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. या परिसरात मुस्लिम समाजाची लोकवस्ती नसतानाही मुद्दामहून हे सर्व प्रकार केले जात आहेत. मुस्लिम समाजाकडून कब्रस्तान जागेचा कब्रस्तान मशीद असा उल्लेख केला जातो आणि नमाज पठण आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी लोकांना बोलावले जाते. तसेच या भूखंडावर कोणतीही परवानगी न घेता नमाजासाठी सभागृह आणि स्वच्छतागृह बांधण्यात आले आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणात ग्रेनाईट आणि मार्बलचा वापर करण्यात आला आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले असून यावर कारवाई करण्याची मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याकडे केली आहे.